Solapur जिल्ह्याची वरदानी असलेल्या उजनी धरणाची वाटचाल ही अतिशय दमदार होत असल्याचं चित्र आपल्याला पाठीमागच्या दोन दिवसापासून दिसत आहे. आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताची अपडेट देत असताना आम्हाला सुद्धा आनंद होतोय. यामध्ये दौंडचा विसर्ग हा कमी झाला असून मात्र उजनीची जी टक्केवारी ती टक्केवारी चाळीशीकडे चालल्याचे चित्र दिसून येते. दौंडची आवक ही अठरा हजार पाचशे नऊ क्युसेस इतकी आहे. मात्र टक्केवारीमध्ये जर धरण सांगायला गेलं तर ते अडोतीस पॉईंट शून्य सात टक्के इतकं उजनीचं धरण भरलंय. उजनीची वाटचाल ही चाळीशीकडे चालली दिसून येते. मात्र दौंडची जरी आवक कमी झाली असली तरी खडकवासला पाटबंधारे विभागाकडून मात्र नुकतंच एक पत्र प्रसिद्ध करण्यात आलं असून यामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मुठा व पवना नदी पात्रामध्ये पर्जन्यमानानुसार व मोठ्या प्रमाणावरती विसर्ग होण्याची शक्यता आहे. कारण जे खडकवासला धरण आहे ते खडकवासला धरण ऐंशी टक्के भरले, पानशेत धरण चौऱ्याण्णव टक्के भरले, टेमघर धरण अठ्ठ्याहत्तर टक्के भरले. एवढ्या क्षमतेचं धरण भरलं असताना पिंपरी चिंचवड शहराशी असलेल्या पवना धरणात पवना धरण सुद्धा चौऱ्याऐंशी टक्के भरलं असल्यामुळं पुढील पावसाळा कालावधीसाठी पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांनी सतर्क व दक्ष राहण्याचा अंदाज सुद्धा या पत्राच्या माध्यमातून देण्यात आला असून खडकवासला पाटबंधारे विभागाकडून खबरदारीची सूचना देण्यात आली आहे की माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत मुठा व पवना नदीचे जे निषिद्ध क्षेत्र आहे म्हणजे तिथं कोणाला प्रवेश केला जाणार नाही, ते रिक्त करून योग्य ते खबरदारी व दक्षता घेण्यात यावी असा असे पत्र हे कार्यकारी अभियंता खडकवासला पाटबंधारे विभाग पुणे यांनी जाहीर केले. त्यामुळे जरी सध्या दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक कमी झाली असली तरी पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस सांगितल्यामुळे ती दौंडची आवक पुन्हा वाढण्याची शक्यता आहे आणि उजनी धरण हे लवकरच पन्नाशेकडे वाटचाल करण्याचे चित्र एकंदरीत या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या काही अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा.